मी स्वतः नीलम गोऱ्हेंकडे 2017ला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती, पण नीलम गोऱ्हेंनी 2017 ते 2022 पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही. अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्मान्य सचिन भाऊ आहेर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. हे उदाहरण यासाठी की neelam gorhe कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत, वाढू देत नाहीत. पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नेमणूक द्यायची, कुणाला जबाबदारी द्यायची, कुणाला पद द्यायची, हे सगळं काम neelam gorhe बघायच्या. आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी 2 मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत, तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये PMT ने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाय करणाऱ्या neelam gorhe यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी 2 मर्सिडीज कुठून आणल्या? हे का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर नीलम गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित. मग नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या? कारण त्या तर PMT ने ये जा करायच्या. नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची 200-250 कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये, परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे. साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादा कविता संग्रह, एखादा वैचारिक संग्रह, समीक्षा ग्रंथ, एखादा काही कादंबरी, कथा, गेला बाजार चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा. नीलम गोऱ्हेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं? साहित्य मंडळाची कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना 4 वेळा आमदारकी दिली आहे. पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून neelam gorhe यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
या दरम्यानच्या
किती रुपयांचा दावा असणार आहे?
बघा, neelam gorhe सारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला 2 मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी 10 पदं भोगलेली आहेत. म्हणजे जवळपास त्यांनी 18 ते 20 मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता 18 ते 20 मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले, त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीम कडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. neelam gorhe पक्षाने ज्यांना 4 वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं, अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही. त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल, ते कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल. नेतृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून नीलम गोऱ्हेंनी अनेक पदं उपभोगली. मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारिप बहुजन महासंघापासून, I repeat once again, Bharip Bahujan महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत.